नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. तर मंडळी, एका लोकप्रिय अभिनेत्याने स्टार प्रवाहवरील एक मालिका सोडली आहे. ही माहिती त्या अभिनेत्याने एक सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत दिली आहे. तर मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील aaianibabaretirehotahe ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. मात्र या मालिकेतील मकरंद ही भूमिका साकारणारा अभिनेता म्हणजेच अभिनेता आदिश वैद्य याने ही मालिका सोडली आहे. आदिशने स्वतः सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. माझ्या वैयक्तिक कारणास्तव मी मकरंद किल्लेदार या पात्राला निरोप देत आहे. या पात्राने मला खूप काही दिलं आहे. आता ही मालिका मी सोडत आहे. स्टार प्रवाह व मनवा नाईक यांनी मला ही संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, असे म्हणत आदिशने मालिका सोडत असल्याचे जाहीर केले आहे. तर मंडळी, तुम्हाला aaianibabaretirehotahe ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.